तर मित्रांनो, Sangli मध्ये खाद्यभ्रमंती आपण करत असतो, वेगवेगळ्या ठिकाणी जातोय, पण दोन मित्रांनी छान असं एक पनीरचं स्पेशल आउटलेट चालू केलेलं आहे, त्या ठिकाणी आलेलो आहे. Sangli मधली संभाबेळ प्रसिद्ध आहे, महाराजा चौक या ठिकाणी मी आलेलो आहे आणि याच स्टॉलवर मिळतात पनीरचे सगळे पदार्थ. आणि तुम्ही गाडी बघू शकता की शिवतीर्थ पनीर कट्टा असं नाव दिलं आहे. गाडी खूप छान सजावली आहे. तर साधारण किती खर्च आलाय सगळी गाडी वगैरे तयार करायला तुम्हाला?
आपल्याला तरी पण एक 5 लाखापर्यंत खर्च आला आहे.
ओके, आणि कसं बसवलं?
फ्लेक्सिंग वगैरे सगळं केलं, परत बाकीचं आतलं जरा शेगड्या वगैरे चेंज केलं,
म्हणजे पूर्ण एक हॉटेलचं किचन असतं त्या पद्धतीने तयार केलं तुम्ही.
तसं आम्ही तयार केलं. एक्झॉस्ट वगैरे आहे सगळं, त्या व्हेंटिलेशनसाठी जरा एक्झॉस्ट लागतोच आपल्याला.
200 लिटरची पाण्याची टाकी पण आहे समोर.
ओके, म्हणजे जे काय हॉटेलला लागणार सगळे इक्विपमेंट तुम्ही छान एवढ्या कमी जागेमध्ये बसवलेत, खूपच भारी आहे.
ते सगळं
हे सुद्धा मला खूप आवडलं. आणि आता यांचे पदार्थ कसे तयार होतात आणि कस्टमरला कसे आवडतात ते सुद्धा बघूया. नॉनव्हेजमध्ये शोरमा असतो त्याच पद्धतीनं Panner Shorma या ठिकाणी तयार होतोय. त्याची स्पेशल जी रोटी असते त्याला खबूश असं म्हणतात. ती दोन्ही बाजूनं खरपूस अशी भाजली जाते आणि त्याच्यावर हा स्पेशल तंदूर सॉस लावला जात आहे. तंदूर सॉस व्यवस्थित लावल्यानंतर त्याच्यावर आता पनीर घातलं जाणार. बघा, पनीरचे बारीक असे तुकडे केले जातात, स्पेशल नॉनव्हेजसारखंच हे तयार होतंय. आणि आता त्या रोटीवर व्यवस्थित ठेवले गेलेले आहेत आणि त्यानंतर मसाला घालायचा आहे. जेवढा फ्लेवर आपल्याला पाहिजे तेवढा मसाला किंवा त्या फ्लेवरचा मसाला आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर, थोडीसं सॉस टाकलेला आहे, थोडा कांदा चिरलेला आहे बारीक तो टाकलेला आहे आणि त्यानंतर कोबीसुद्धा टाकलेला आहे याच्यावर. वा, आणि पुन्हा एकदा मसाला गेलेला आहे, त्याच्यावर पुन्हा एकदा सॉस लावला जात आहे. याच्यावर मेयोनीज आणि चीजसुद्धा जाणार आहे, ते अगदी भरपूर. काही चिंगूसही इथं केलेलं नाही आहे, व्यवस्थित अगदी पूर्ण भरपूर याच्यावर मटेरियल हे घातलेलं आहे सगळं. वा, बघा किती मस्त दिसतंय. त्याच्यावर पुन्हा एकदा कोथिंबीर घातलेली आहे आणि याला आता रोल केलं जाणार. वा, Panner Shorma आता तयार झालेला आहे. Sangli मध्ये मी पहिल्यांदाच हा बघितला. पुढची स्पेशल डिश आता बघूया. पनीर 65 करतोय आपण आता. 65चं जे बॅटर आहे ते पहिल्यापासून तयार करून ठेवलेलं होतं, कारण की यांच्याकडे 65च्या ऑर्डर भरपूर असतात. कुरुम कुरुम करत एकदम कुरकुरीत असं 65 तयार होतंय. आता तेलामध्ये तळलं जात आहे. व्यवस्थित तेलामध्ये तळल्यानंतर हे तयार होणार आहे. तळल्यानंतर कलर याचा चेंज झालाय बघा, किती मस्त दिसतंय ना. यामध्येच कढीपत्ता टाकायचा आहे आणि 65 रेडी होणार.
65चा स्पेशल असा मसाला वरनं लावला जात आहे आणि 65 रेडी झालेला आहे. आता डिश त्याची लावली जाणार आहे. वजनानुसार हे मिळते. नंतर मेनू कार्ड तुम्हाला दाखवणार आहे, त्यामध्ये रेट कार्डसुद्धा आहे, ते पॉज करून तुम्ही बघू शकता. थोडासा कोबी आणि थोडंसं सॉस याच्याबरोबर दिलं जातं आहे आणि कस्टमरला देण्यासाठी आता डिश रेडी आहे. स्पेशल पनीर भुर्जी तयार करण्यासाठी कांदा कापला जातोय. कांदा एकदम बारीक कापला जातो. एखादा शेफ माहीर आहे का नाही हे कळतं त्याच्या कांदा कापण्यावरून. बघा, हा शेफ माहीर आहे 100%, कारण की ह्याचा कांदा कापणं एकदम फ्लुएंट आहे. तेल घेतलेलं आहे थोडंसं याच्यामध्ये आणि आता बटर घातलं जाणार. बटर चीज असते का त्यामध्ये? ओके. आता हे बटर गेलेलं आहे. कढीपत्ता,
कढीपत्ता झाला, एक मिनिट.
कोथिंबीर,
कोथिंबीर दिली.
त्याला माहितीच नाही ऑर्डर दिलेली. पेमेंट जास्त बोलणार त्याला मी. मगाशी मला फोन केला.
टोमॅटो घातलेला आहे,
आपण सिंगलला 60 ग्राम घालतोय पनीर आणि डबलला 80 ग्राम पनीर घालतोय.
हळद, लाल तिखट, मीठ, इतर सगळे मसाले, धने जिरे पावडर, थोडा गरम मसाला.
प्लेट लाव रे.
तयार झालेले आहे पनीर भुर्जी. मला ही 110 रुपयाला डबल,
110 रुपयाला डबल आहे, सिंगल 80 रुपये.
80 रुपयाला सिंगल. त्यात पनीरची क्वांटिटी कमी जास्त असते.
हां.
त्याच्यावर चीज नसते का?
नाही, त्यात प्रकार आहेत, व्हरायटी वेगवेगळी आहेत.
त्याच्यावर चीज असते.
रेग्युलर आहे, बटर आहे, चीज आहे.
वेगवेगळ्या व्हरायटी. बटर चीजवाली पण आहे.
हां, ही बटर चीज आहे.
बटर चीज आहे
हां, ठीक आहे.
बेस्ट. अंडा भुर्जी आपली असते तशी पनीर भुर्जी. पाव पण भाजून देत आहे.
पाव भाजून येतो.
ठेवा. पनीर स्पेशल भुर्जी.
नाव ऐकलं होतं, फक्त टेस्ट करायची होती, टेस्ट केली. टेस्ट केल्यापासून आम्ही सारखा असतो तिथं.
ओके, काय आवडतं मला इथले स्पेशालिटी?
बेस्ट. 65 पनीर 65 हो.
65
येतोय म्हणजे असंच फिरता फिरता बघितलं होतं. असं पण Sangli मध्ये व्हेजसाठी ऑप्शन खूप कमी आहेत. मग इथलं पनीर 65 असू दे किंवा पनीर भुर्जी असू दे किंवा शोरमा असू दे, सगळं काय एकदम बेस्ट आहे.
तर यांना तर आवडलेलं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
मी झाले 2 वर्ष झाले इथे येतोय मी.
ओके.
तसं मी आधी नॉनव्हेज खूप खात होतो, पण त्याच्यामध्ये हे 65 पनीर 65 भेटतं इथं, सगळं पनीरचं भेटतं व्हेजमध्ये.
बर.
तरी चिकन कमी केलं मी हे चालू केल्यापासून.
ओके. तर मित्रांनो, पहिल्यांदाच पनीर भुर्जी खातोय. घरी एकदा केली होती माझ्या मित्रानं आणि आता ही पनीर भुर्जी माझ्यासमोर आलेली आहे. खूपच छान गाडीमध्ये एका सेटअप केलाय, खूप भारी वाटलं मला. मस्त आहे. अंडा भुर्जी तर भरपूर वेळा खाल्लेलेच आहे, अनेक वेळा खातच आलोय, पण व्हेज लोकांसाठी पनीर भुर्जी हा चांगला ऑप्शन आहे आणि क्वांटिटी पण बऱ्यापैकी आहे. मोठ्या हॉटेलला गेला तर ह्याचे रेट भरपूर असणार आहे, पण ह्यांनी छान मस्त ठेवलेलं आहे आणि प्लेट वगैरे पण चांगले आहेत. खूप आवडलं मला, काहीतरी युनिक आणि वेगळं आहे. नक्की ट्राय करून बघा Sangli मध्ये आला तर या ठिकाणी. अमृत पण माझ्याबरोबर आहे, बघूया त्याची पहिली रिॲक्शन काय आहे. आवडली काय?
होय, मस्त आहे.
खाल्लास काय याच्या आधी कधी?
ह्याच्या अगोदर Panner Shorma खाल्लेला.
Panner Shorma खाल्लेला सर,
मस्त आहे.
ठीक आहे. पनीर भुर्जी पण आज ट्राय केली आहे. पनीर 65 घेतलेला आहे आपण, कुरकुरीत आहे, भाज्या बाजून क्रंचीनेस आणि आतमध्ये मऊ मऊ पनीर आहे, त्यामुळे एक त्याची खाण्याचा फील येतोय. मी पूर्वी पनीर पकोडा म्हणून अशा पद्धतीचं खाल्लं होतं, पण ते डाळीच्या पिठाच होतं. त्यांनी हे स्पेशल 65 सारखंच पीठ तयार केलेलं आहे, त्यामुळे याची टेस्ट मस्त आली आहे. नक्की ट्राय करून बघा.
माझं नाव सचिन सावंत. आपला व्यवसाय हा 2 वर्षापासून चालू आहे. या पाडव्याला आपल्याला 2 वर्ष पूर्ण होतात. ॲक्च्युली माझा पहिला डेअरीचा व्यवसाय होता आणि ह्याचं हॉटेल मॅनेजमेंट झालं होतं. मग ह्या कॉम्बिनेशनमधून आम्ही एक काहीतरी आयडिया नवीन डेव्हलप करायची म्हणून एक नॉनव्हेज ज्यांना सोडायचं आहे त्यांच्यासाठी एक ऑप्शनल म्हणून आम्ही हे सेम व्हेजमध्ये आयटम आणले. त्यामुळं चांगला प्रतिसाद आहे लोकांचा आत्ता सध्या आणि कस्टमर पण रिव्ह्यू खूप छान आहे लोकांचा आणि अवश्य आम्हाला भेट द्यावी. हां, पनीर आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, आम्ही स्वतःच करतो आहे. आता कसं या युगामध्ये कसं आहे, आता पनीर हे क्वालिटीच लागते, चांगलं क्वालिटीच लागते पनीर. आता आपण मार्केटमध्ये बघतोय भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत, त्यातून आपण ह्या गोष्टी चालू केल्यात. एकदम प्युअर आणि चांगल्या क्वालिटीचं पनीर आपल्याकडे अवेलेबल होते, त्याचंच सगळे प्रोडक्ट असतात आपले. पत्ता आपला Sangli मध्ये महाराजा चौक आहे, संभाबेळच्या बरोबर या साईडला, समोर साईडला आहे. तिथं तुम्ही या, अवश्य भेट द्या. आमचा 8208682678 असा नंबर आहे.
आपल्याकडं पनीर 65, पनीर भुर्जी, Panner Shorma आत्ता अवेलेबल आहे. अजून आपण भविष्यामध्ये पनीर बिर्याणी आणि पनीर बार्बिक्यू म्हणून चालू करणार आहे. फक्त पनीरमध्ये अवेलेबल आहे आपल्याकडं, नॉनव्हेजमध्ये नाही आहे, फक्त पनीर आयटम.